जे का रंजले गांजले त्यासी म्हणे जो आपुले, तोची साधू ओळखावा देव तेथेची जाणावा. या तुकोबारायांच्या शिकवणीप्रमाणे विद्रोही सांस्कृतिक चळवळीच्या कार्यकर्त्यांनी वारकऱ्यांची आरोग्य सेवा केली. गेल्या 11 वर्षापासून वारकऱ्यांच्या सेवेची परंपरा यंदाही जपली.
तुकाराम महाराजांची पालखी इंदापूर मार्गे जाते. त्या पालखी मार्गावरती गेले अनेक वर्ष झालं विद्रोही सांस्कृतिक चळवळ मोफत आरोग्य तपासणी वारकऱ्यांच्या सेवेसाठी राबवत आहे.
गेले 15 दिवस आम्ही औषधं गोळा करत आहे. आता त्याच्यानंतर ना हा आजचा दिवस आहे की त्याच्यामध्ये आम्ही विद्रोहीचं तुम्ही पाहू शकता मागं की आरोग्य शिबिर चालू आहे.
कोणताही जातीभेद मानला जात नाही, इथं सर्व धर्मसमभाव असंच मानलं जातं.
वारीमध्ये हजारो लोक येतात आणि त्यांची सेवा करून मनाला समाधान मिळतं.
विद्रोही सांस्कृतिक चळवळीच्या सातारा जिल्हा शाखेच्या वतीने जगद्गुरू तुकोबाराय यांच्या पालखी सोहळ्यात वारकऱ्यांसाठी इंदापूर येथे मोफत आरोग्य शिबिर आयोजित केले. या आरोग्य शिबिराचे यंदाचे 11वे वर्ष. यंदा डॉक्टर पल्लवी साठे पाठोळे व डॉक्टर यश शिंदे यांनी वारकऱ्यांची तपासणी करून त्यांना योग्य तो उपचार व औषधे दिली.
समतेचा विचार पुढे नेत आहोत हे बघून यंदा आमच्या या उपक्रमस्थळी हबप डॉक्टर सुहास महाराज फडतरे, त्याचबरोबर डॉक्टर श्यामसुंदर सोन्नर महाराज, त्याचबरोबर भरत घोगरे महाराज आणि विशेष म्हणजे देहू संस्थानचे माजी अध्यक्ष आणि तुकोबाराय यांचे वंशज पुरुषोत्तम महाराज मोरे यांनीही भेट देऊन उपक्रमाचे स्वागत केलेले आहे.
कॉम्रेड तानाजी गुरव कार्याध्यक्ष यांच्या मार्गदर्शनाखाली, यांच्या नेतृत्वाखाली ही चळवळ काम करत असताना हेही कार्य हे विद्रोही सांस्कृतिक चळवळीच्या माध्यमातून होत असतं. ही खऱ्या अर्थानं ईश्वर सेवा आहे असं आम्ही मानतो.
हा समतेचा विचार हा समाजामध्ये रुजवणं हे वारकरी संतांचा जो वारसा आहे तो आम्ही पुढे घेऊन जातोय.
लाभ आम्हाला योग्य वाटला.
चांगले ना गोळ्या आता मग त्यासाठी आम्ही ते गोळ्या औषधं घ्यायला.
आता सुद्धा गोळ्या औषधं वगैरे आमचे मालिश वगैरे चांगल्या प्रकारे केलेले आहे यांनी, तर ते सुद्धा आम्हाला योग्य वाटते, एकदम मस्त वाटते.
या उपक्रमाला इंदापूर येथील रमेश शिंदे असतील, त्याचबरोबर पूर्वी साथी सलीम शेख, या मोफत आरोग्य शिबिरासाठी डॉक्टर पल्लवी साठे पाटोळे मॅडम तसेच डॉक्टर यश शिंदे यांनीही सेवा त्यांची उपलब्ध करून दिली, त्याबद्दल त्यांनाही धन्यवाद.